अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपकजाधवहवामानअंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. मागच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये दिलतं की चक्रीवादळ फेंगल त्याचं लोकेशन कसं आहे. तर काल 30 तारखेला ते लँडिंग झालं. लँडिंग झाल्यानंतर आज आणि काल 3 दिवसापासून जवळपास तामिळनाडूच्या किनारपट्टीला आणि आंध्रच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस कोसळला. आज देखील तिथं असं जलप्रलय अशी परिस्थिती त्या ठिकाणी पावसाची होती. तुम्ही लोकेशन बघू शकता की ह्या पॅचमध्ये जिथे जिथे जांभळा आणि रेड कलर म्हणजे लाल आणि जांभळा कलर दिसतो या ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे. इथे या ठिकाणी 4 दिवसापूर्वी श्रीलंकेला पाऊस झाला, त्याचा जसा जसा ट्रॅक हा मध्ये शिरला, काल पुदुच्चेरी जवळ ते इंटर झाल्यानंतर जोरदार पाऊस हा तामिळनाडू चालू आहे आतापर्यंत आणि त्याचा तो लोकेशन आहे ते पुढल्या दिशेनं जाणार, तर त्यावेळेस आपण ते कशा स्वरूपात असेल त्या पुढच्या माहितीमध्ये बघू. जर बघा या ठिकाणी जर INSAT 3DR satellite image जर बघितली तर या ठिकाणी पावसाचा दायरा जो ह्या बाजूला आलाय तो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघत होतो की ह्या पोर्शनमध्ये ते दिसत होता, पण आता ह्या बाजूला आला आणि त्याचे रेमिनंट जे फिरणारे गोल गोल सर्क्युलेशनमध्ये जेव्हा कुठलंही सिस्टम फिरते तर जोरदार असं बाष्प ते ह्या ठिकाणी अगदी कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूला असं या ठिकाणी ते आपल्याला या ठिकाणी सॅटेलाइट इमेजमध्ये दिसतंय. आज 1 डिसेंबरला आज दुपारनंतर बघितलं असेल तुम्ही सगळं बऱ्याच जिल्ह्यामध्ये जवळपास महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये आज विरळ असे ढग होते, पण ते ढग उंच होते. बघा तुम्ही, ही जेव्हा सिस्टम फ्लो करते, ही जेव्हा फिरते ना, सिस्टम फिरते तेव्हा हे जे ढगाचा दायरा कमीत कमी मध्य प्रदेश आणि जवळपास बांगलादेशच्या आसपास म्हणजे असा ह्या ठिकाणी फ्लो केला त्यांना, म्हणजे खूप मोठा दायरा त्यांना ढगांचा घेतलाय आणि हा ढगांच्या फिरणाऱ्या याच्यामुळे आज ढगाळ वातावरण दुपारपासून आपल्याकडे तयार झालेलं होतं. INSAT 3DR infrared image जर बघितली तर ह्या ठिकाणी पावसाची जोरदार शक्यता आहे दिसते आपल्याला. बघा जवळपास एवढ्या पोर्शनमध्ये इथे जोरदार पावसाची शक्यता आहे. आपल्याकरता हे बरं आहे की बघा सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरतं या ठिकाणी. फेंगल चक्रीवादळ जो आहे, फेंगल चक्रीवादळ या ठिकाणी फिरते. इथे एक बांगलादेशच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतंय, त्याचा इम्पॅक्ट आपल्यावरती नसणार आहे. आणि ह्या ठिकाणी बघा इकडे अँटीसायक्लोन आहे, अँटीसायक्लोन फिरतंय म्हणजे कोरड्या भागाकडून जे वारे येतात त्याचा परिणाम तो त्या भागाकडे, तर ते एक चांगलं आहे की त्या ठिकाणी महाराष्ट्राला त्या भागात पावसाचा जोर हा म्हणजे ह्या भागामधून येणारे जे वारे ते कोरडे असल्यामुळे त्या ठिकाणी पाऊस नाही. पण याचा जो आहे ट्रॅक हा सरळ अरबी समुद्रात ह्या दिशेने फ्लो करतोय, त्याच्यामुळे आपल्याकडे पावसाचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे कमी दिसणार आहे. आणि ही जी काही आपण वेस्टर्नली विंड म्हणतो, पश्चिमी भागाकडून येणारे तो विंड तो ह्या अरबी समुद्रात सरळ येत आहे. अँटीसायक्लोन म्हणजे घड्याळाच्या विपरीत दिशेने जेव्हा वारे फिरतात तर तेव्हा ते वारे या ठिकाणी पावसाला प्रतिरोध करत असतात. बघा, ह्या 3D ॲनिमेशनमध्ये बघा की फ्रान्सचे जे गणिती शास्त्रज्ञ होते जी जी कोरिओलिस यांनी सांगितलं होतं की पृथ्वीचं रोटेशन ह्या दिशेने फिरत आहे आणि जेव्हा पृथ्वीचं रोटेशन या दिशेने फिरत आहे तर जे त्याच्याभोवती जे बल तयार होतं त्याला कोरिओलिस बल त्यांनी रिसर्च केला आणि त्यांनी सांगितलं. नंतरच्या काळामध्ये साधारणपणे फेरल नावाच्या एका शास्त्रज्ञांनी सांगितलं की जेव्हा हे कोरिओलिस बल फिरतं तर वाऱ्याला डिफ्लेक्ट होतं, वारा डिफ्लेक्ट होतो आणि प्रतिरोध तयार होतो. दक्षिण गोलार्ध आणि उत्तर गोलार्धामध्ये वाऱ्याचा प्रतिरोध तयार होतो. त्यामुळे ज्या सिस्टम आपल्याकडे दिसत आहे आता, ह्या सिस्टम ह्या पश्चिमेकडे फ्लो करतात. बघा, पश्चिमेकडे फ्लो करतात आणि ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या सिस्टम दिसतात त्या त्या सिस्टम अतिशय स्लो चालतात. आता तुम्ही बघताय की 4 दिवसापासून तामिळनाडूच्याच किनारपट्टीला जवळजवळ ते होतं. म्हणजे काय होतं, जे डिफ्लेक्ट जो वारा होतो, जे फेरल नावाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं होतं की कोरिओलिस बल जेव्हा वर्किंग करतं तर दक्षिण ध्रुवामध्ये उजव्या बाजूला आणि उत्तर ध्रुवामध्ये डाव्या बाजूला फ्लो करतं. त्याच्यामुळे काय होतं की नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जे दाब कमी असतात आणि ह्या महिन्यामध्ये ज्या सिस्टम असतात त्या पश्चिमेकडे तर जातात पण त्या स्लो जातात फार. म्हणून जे ही सिस्टम जी बनली होती ती अतिशय स्लो तिने त्या ठिकाणी फ्लो करते. म्हणून नाहीतर तेवढं अंतर जे आहे एखाद्या चक्रीवादळाला क्रॉस करण्याकरता 4 तास खूप होतात, पण ते अगदी 4 दिवसापासूनच त्या ठिकाणी हळूहळू रेंगाळत 25 ते 22 नोव्हेंबरपासून ते आता 30 डिसेंबर झाला, आज 1 डिसेंबर, तरीही ती सिस्टम अतिशय स्लो आपल्याकडे फ्लो झाली. IMDच्या ज्या GFS मॉडेलनुसार बघा, आज या ठिकाणी पावसाचा दायरा दिसतो. लो प्रेशर जे डीप डिप्रेशन श्रेणीचं जे आहे सायक्लोन फेंगल डिप्रेशनच्या याच्यात तब्दील झाल्यानंतर या ठिकाणी पावसाचा दायरा आपल्याला दिसतो. ह्याच मॉडेलच्या पुढच्या पेजवर बघूया. हे जे फेंगल चक्रीवादळ आहे हे जर क्रॉस तर 2 दिवसात होऊन जाईल, पण काय होतं त्याचे फिरणारे रेमिनंट साधारणपणे पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये कुठं निर्माण झाली आहे बघा की हा जो दिसतो आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पावसाची शक्यता थोडीफार दिसते. थोडी म्हणजे 1 ते 5 ते 10 मिलीमीटर पावसाची शक्यता या ठिकाणी, प्रोबेबिलिटी या ठिकाणी जास्त आहे. आणि मध्यम पावसाची शक्यता रत्नागिरी, पुणे, नगर, जालना, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर ह्या भागामध्ये थोडीफार शक्यता दिसते, पण अगदीच कमी शक्यता म्हणजे आपण त्याला टिपटिप पाऊस म्हणतो, तो 3, 4, 5 तारखेला अगदी ह्या भागात दिसतोय. नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग किंवा दक्षिण भाग, त्यानंतर बुलढाणा, अकोला असे जे पट्टे दिसतात या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता ही दिसते. बघा, मित्रांनो की साधारणपणे आपण बोललो होतो की मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही, कारण एक तर काय होतं, वेगवेगळे मॉडेल GFS model पाऊसच आपल्याकडे दाखवत नाही, पण ECMWF icon आणि इतर मॉडेल थोडंफार विरळ स्वरूपाचा पाऊस हा दाखवतो आपल्याकडे. तरी पण घाबरून जाण्याची एवढी आवश्यकता नाही आहे. बघा, उद्या 2 तारीख, 3, 4, 5 या 3 दिवस अतिशय ढगाळ वातावरण असेल आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि ह्या काळामध्ये मात्र पावसाची शक्यता जरी नसली तर एखाद्या ठिकाणी थोडा टिपटाप पाऊस होऊ शकतो, हलकासा, पण मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. त्यामुळे शेतकरी वर्गांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही किंवा आपल्याकडे गारपिटीची पण शक्यता नाही, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. ज्या सोशल मीडियावर ज्या फेक बातम्या येतात की गारपीट होणार, हे होणार, तसं ती सिस्टम खूप दूर आहे आपल्यापासून, सिस्टम खूप दूर आहे आणि त्याच्यामुळे घाबरून जाण्याची आपल्याला आवश्यकता त्या ठिकाणी नाही आहे. हा अंदाज सगळ्या शेतकरी वर्गांनी लक्षात घ्या. धन्यवाद.